नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांना प्रयोगात्मक कला अभ्यासक व पत्रकार या श्रेणीतील ज्येष्ठ विभागातील राज्य पुरस्काराने गौरविण्यात आले. तीन डिसेंबर रोजी रवींद्र नाट्य मंदिर, प्रभादेवी येथे माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी, संचालक विभीषण चौरे व सहसंचालक श्रीराम पांडे उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी हे पंचेचाळीस वर्षांपासून लोकसंस्कृती, शाहिरी परंपरा व ग्रामीण कलांच्या सातत्याने जतन करणारे अभ्यासक म्हणून ओळखले जातात. त्यांनी स्वतःच्या सुरभी संस्थेमार्फत आठ ते नऊ हजार लोककलावंतांचा सत्कार करून त्यांना व्यासपीठ दिले. आत्तापर्यंत त्यांनी बावीस पुस्तके लिहिलेली असून त्यातील अकरा लोकसंस्कृतीवर आधारित आहेत. विविध दैनिक व नियतकालिकात सतराशेपेक्षा अधिक लेख त्यांच्या नावावर आहेत. गावगाड्याच्या पाऊलखुणा, गाव कुसाची सोबती, ही रात्र शाहिरांची, महाराष्ट्राची लोकधारा असे उपक्रम त्यांनी सातत्याने राबवलेत. या प्रवासात सुरभी संस्थेतील सहकारी, साहित्यिक, कलाकार व ज्येष्ठ मार्गदर्शकांचे मोठे योगदान लाभल्याची कृतज्ञता डॉक्टर गिरी यांनी व्यक्त केले. हा पुरस्कार माझ्या कार्याची खरी पावती आहे, असेही ते म्हणालेत. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.